नमस्कार मैत्रिवेनं स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज बेचाळीस साईजच्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघूयात तर बेचाळीस साईजच्या ब्लाऊजला शोल्डर गळारुंदी मुंडा किती घ्यायचा मी तुम्हाला इथं व्यवस्थित सांगणार आहे बेचाळीस साईचा ब्लाऊज कटिंग करताना कटोरीमध्ये प्रॉब्लेम येतात ते येऊ नये म्हणून आपण काय काळजी घ्यायची ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे त्यासाठी तुम्हाला फक्त व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघून व्हिडिओला लाईक आणि शेअर करा तर आपण आता दोन बाजू एकच वेळेस कट करतो त्यामुळेच इथं डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे इथं बघा मी उंची घेणार आहे आता तयार उंची पंधरा इंच आहे बेचाळीस साईचा ब्लाऊज आहे तयार उंची आपल्याला पंधरा इंच आणि मार्जिन एक इंच म्हणजे सोळा इंचाला इथं मी मार्किंग केलेलं आहे आणि आता पुढच्या बाजूला हे आपण सोळा इंचालाच मार्किंग करून घ्यायचं आहे बेचाळीस साईचा ब्लाउज असेल तर तुमच्या तयार ब्लाऊजची उंची सोळा पंधरा इंच पाहिजे म्हणजे पाहिजे हे आपण मार्किंग करून घ्यायचं आहे आता आपण हे घ्यायचं आहे आपलं गळारुंदी घ्यायची आहे गळारुंदी आपली तीन इंच आहे आणि आपलं शोल्डर आहे ते ती साडेतीन इंच आहे समोरील गळा आपला तयार साडेसहा सा अर्धा इंच मार्जिन सात इंच आता ही गळारुंदी तीन इंच आहे का बघूनच मार्किंग करून घ्यायचं आहे गोलाकार झालेला आहे समोरचा मुंडा घ्यायचा आहे आता आपल्याला चाळीस साई बेचाळीस साईचा ब्लाऊज आहे तर मुंडा साडेसहा इंच घ्यायचा आहे इथंही साडेतीन इंच आहे त्या बघून मार्किंग करायचं आहे त्याच्यानंतर आता आपल्याला छातीचा चौथा भागाने शिलाई मार्जिन घ्यायचं आहे बेचाळीस आईचा ब्लाऊज आहे छातीचा चौथा भाग येतो साडे दहा इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन तर बघा नेहमी चुकतं तर इकडंही आपलं मुंड्यामध्ये अडचण येतात तिथंही बरोबर साडेसहा इंचच आहे का बघून घ्यायचं आहे म्हणजे चुकणार नाही तिकडं पलीकड अलीकड सरळ मार्किंग खालीही तेच करायचं आहे म्हणजे साडे दहा आणि मुंडेचे आकार द्यायचे आहेत आता मुंडे आकार दीड इंच आणि एक इंचावरती कर्कुट पर कुठपर्यंत द्यायचा तर हे आहे साडे सहा मध्ये काढायचा सव्वा तीन इथून सुरुवात करायची आहे ह्या एक इंचाला देण्यासाठी इथूनच सुरुवात करायची मुंडेचे आकार व्यवस्थित झालेले आहेत आता आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची आहे पट्टी आपल्याला तीन आणि साडेतीनची ची घ्यायची आहे फिटिंगच्या बाजूला तीन आणि इकडच्या बाजूला साडेतीन म्हणजे दोन मार्किंग करायचे एक तीनला आणि एक साडेतीनला सुरुवातीला तीनला करायची नंतर अर्धा इंच घ्यायचं आणखी आणि हे आपल्याला पट्टीनं सुरुवातीला मार्किंग करायचं आहे आणि परत आपल्याला हे कर्वमध्ये वरती जर अर्धा इंचाचा पॉईंट आहे ना तिथपर्यंत घ्यायचं आहे म्हणजे पट्टी आपली बरोबर येणार त्याच्यानंतर आता आपल्याला कटोरीचा तयार करण्यासाठी मध्य काढून घ्यायचं आहे त्या बाराचा मध्य काढायचा आहे म्हणजे छातीचा चौथा भाग साडे दहा दीड इंच मार्जिन बाराचा मध्ये येतो आपला सहा इंच सहा इंचाला मार्किंग केलेलं आहे आता एक इंचा जो मुंडा आहे तिथून खाली आपल्याला अडीच इंच घे तीन इंच घ्यायचं आहे तीन इंच घेतल्यानंतर समोरच्या गळ्याला एक इंचाला एक मार्किंग करायचं आहे आणि हे तिन्ही पॉइंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत बघू शकता कटोरीचं कसलं भारी मार्किंग झालेलं आहे आपलं आता हे आपण कट करायचं आहे कट करताना आपल्याला उरलेला एक्स्ट्राचा जो पेपर आहे तो, तो कट करून घ्यायचा आहे सुरुवातीला दीड इंचा मुंडा कट करायचा सुरुवातीला त्याच्यानंतर आपल्याला समोरच्या गळ्याला को कट मारायचा किंवा समोरचा गळा पाठीमागच्या गळ्यापेक्षा तुमचं जास्त असेल तर असं कट करायचं म्हणजे दोन्ही गळ्यापर्यंत कट केलं तर चालतं पाठीमागच्या समोरच्या गळ्यापेक्षा जर कमी असेल तर कट मारा आणि दोन्ही पाट वेगळे करा इथं आपण एकदाच कट केलेलं आहे आणि हे दोन्ही पार्ट आपण वेगळे वेगळे करून घ्यायचे आहेत आणि हे आहे ते आपण इंचा मुंडा कट करायचा परत हे झालेला आहे आता आपलं आता आपण पाठीमागच्या गळ्याचा आकार कट कर करायचा पाठीमागचा गळा तुमचा जितका आहे तितका तुम्ही घ्या इथ आपला नऊ आहे मार्ज़न साठी अर्धा इंच साडे ला मार्किंग केलं गळारुंदी पण तीनच घ्यायची आहे इथेही आपल्याला भू लाकार किंवा चौथो हो हे आपण झालेलं आहे आता आपल्याला काय करायचं आहे कटोरी वाढवायची आहे आणि बाईचं कटिंग करून घ्यायचं आहे कटोरी वाढवताना आपल्याला ही कटोरी आहे ना आपली तयारी अगोदरची ही साईडला घेऊया आपण कटोरी जशी आहे तशी मार्किंग केली परत कटोरीचं आपल्याला मध्य काढायचा आहे साडेसहा आलेला आहे साडेसहाचा मध्ये आपला सव्वा तीन इंच येतो सव्वा तीन इंच जिथं आलेला आहे तिथं खाली आपण दीड इंच घेतलं इकडच्याही बाजूला दीड इंच घेतलेला आहे इकडच्याही बाजूला दीड इंच घेतलेला आहे आता आपल्याला हे पॉईंट आहे ते जॉईंट करून घ्यायचे आहेत कटी केले तरी चालतील किंवा हाताने जोडले तरी पण आता समोरच्या गळ्याला काहीच नाही घेता आपण हे क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे इथं जर जास्तीच घेतलं तर समोरचा गळा मोठा होता म्हणून आपण इथं काहीच घेत नाही आणि इकडच्या साईडला आपल्याला फक्त पाव इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि हे अशा पद्धतीनं घ्यायचं आहे आता आपण हे जे आहे ते कट करून घेऊयात हे टोक टोक्या टोकावरती ठेवायचं आपल्याला कमी जास्त झालं असेल पेपर आपला तो कोट करायचा किंवा असा गोलाकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीला कटोरी तयार झालेली आहे आपली आता आपण भाईचं कटिंग करायचं आहे तुमची भाई किती उंचीची आहे त्यानुसार तुम्हाला भाईचं कटिंग करायचं आहे इथं बघा आपल्या भाईची उंची जी आहे ती पाच इंच आहे जेवढी भाईची उंची आहे तेवढी घ्या आणि अर्धा इंच मार्जिन साडेपाच इंच सा घेतलेलं आहे आपण आता बेचाळीस साईचा ब्लाऊज आहे तर आपल्याला साडे दहा इंच बाईची रुंदी घ्यायची आहे इथंही साडे दहा इंच घ्यायचं आहे आणि साडे दहा इंचा बॉक्स तयार करायचा आहे आता पाच इंचाची बाई आहे तर कॅफाईट आपल्याला इथं अडीच इंच घ्यायचं आहे खाली दोन इंच घ्यायचं आहे इथं दीड इंच घेतलं तरी चालेल दोन इंच घेतलं तरी चालेल पण आकार व्यवस्थित येतात म्हणून दोन इंच घ्यायचं आहे दीड इंचाचं घेतलं तरी येतात दोन मार्किंग करायचे एक इंचाला आणि दोन इंचाला आणि आता आपल्याला या दोन इंचापासून या दोन इंचाला असा व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे आणि दुसरा आकार देताना आपल्याला इथून सुरुवात करायची आहे आणि हे दोन इंच आहे तिथून खाली अडीच इंच घ्यायचं आहे इथं अर्धा इंच घ्यायचं आहे हा साखर देऊन घेतलेला आहे आपण आणि आता आपल्याला दंड घेर घ्यायचा आहे बेचाळीस साईजचा ब्लाऊज आहे सव्वा सात इंच द्यायचं आहे सव्वा सात साडे सात इंच घेतलं तरी पण चालतो प्रमाण प्रमाणात प्रत्येकाच्या अवढ्या इंच थोडंफार कमी जास्त होतं अर्धा पाऊन इंच पाऊन इंच तर कमी जास्त होत हे कट करायचं असं पद्धतीने आपण बेचाळीस साईजच्या बाईचं कटिंग केलेलं आहे तर बेचाळीसच्या पूर्ण व्यवस्थित मी तुम्हाला दाखवलेलं आहे तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की सबस्क्राइब करा मुंडेचे आकार बघू शकता व्यवस्थित आले तर आपला ब्लाऊज आहे तो परफेक्ट येतो मुंडेचे आकार बिघडले तर ब्लाऊज पूर्ण बिघडत असतो त्यामुळे हे असे मुंडेचे आकार आले पाहिजे आपले त्याच पद्धतीने कुठल्याही साईचं कटिंग करा ब्लाऊज आपला एकदम परफेक्ट येणार त्याला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ पूर्ण होईल त्याबद्दल धन्यवाद